नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज सकाळपासूनच मतदान करण्यासाठी लोकांची रांग लागली होती. लोकशाही बळकट करण्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झाली. कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. मतदान शांततेत पार पडत होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.